आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. ढेकू आडोशी रस्त्यावरील विद्युत वाहिनीवरच्यावरच रस्त्याचं काम करताना कामगाराला लागला शॉक, मनसे सैनिक पुन्हा आक्रमक. ढेकू आडोशी रस्त्याच्या बाजूनच कंपन्यांसाठी भूमिगत विद्युत वाहिनी टाकली आहे. बावीस हजार उच्च दाबाची विद्युत केबल रस्त्याच्या बाजूला वरच्यावरच केबल टाकली जात असल्यानं नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची परिस्थिती असल्याचे ओरड मनसेचे कार्यकर्ते गेल्या दोन महिन्यापासून करत आहेत. सामाजिक बांधकाम विभाग, वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि मुजोर कंपनी व्यवस्थापक मनसे सैनिकांना चुकीचे ठरवत दुर्लक्ष करत आहेत. चिंचवली गावाजवळ रस्त्याचं काँक्रिटीकरण दरम्यान लोखंडी फळी लावताना सळई विद्युत वाहिनीत घुसल्यानं कामगाराला शॉक लागल्याची घटना रविवारी नऊ जून रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान घडली आहे. महावितरण अधिकारी, ठेकेदार, कंपनी व्यवस्थापकांचा हलगर्जीपणा समोर आला आहे. त्यामुळे मनसे सैनिक पुन्हा आक्रमक झाले असून नियमानुसारच भूमिगत विद्युत वाहिनी टाका, अन्यथा मनसे स्टाईलनं खेळ खटाक केलं जाईल असा इशारा दिलाय. मात्र या नियम बाह्य सुरू असलेल्या कामाबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागानं नोटीस बजावून सुद्धा महावितरण मंडळानं त्याकडे कानाडोळा केल्यानं हा प्रकार घडला. त्यामुळे अधिकारी वर्गानंही संताप व्यक्त केलाय.
नियमावली बघा, त्याच्यामध्ये हे पॉइंट वाचा, किती किती आत टाकायची आहे किंवा काय टाकायचे ते बघा.
यमगर साहेबांना फोन केला, ते म्हणतात ओ साहेब, यमगर साहेबांना फोन केला, त्यांच्या अंडर काम चालू आहे सगळं. यमगरवरून वाघमोडीवर गेलं, वाघमोडीवरून ते पनवेलला गेलं, पनवेलवरून पेनला गेलं आणि पेनवाला परत सर्कल ऑफिसर मेन म्हणतो की ते यमगरच्या अंडर काम चालू आहे. यमगरने पैसे घालले सगळ्या लाईनमध्ये, यमगर हजर होत नाही इथं.
हे बघा, हे लोक अक्षरशः सगळा जमाव आमच्या ऑफिस जवळ आलेला आमच्या इथे.
दुसरी गोष्ट, यमगर म्हणजे आम्ही त्याला मानसिक त्रास देतो. ते साहेब सांगतील मानसिक त्रास देतो काय देतो.
असं नाही होत. तुम्ही हे बघा, तुम-, तुमची तुम्हाला लाईन रिपेअर करायची आहे ना, तुम्ही लाईन रिपेअर करा, त्याला पीडब्ल्यू डी तुम्हाला काही अडचण नाही, पण जे काय कराल ते नियमानुसार करा बस.
हो साहेब, पीडब्ल्यूडी नाही, आम्ही पण अडचण आणत नाही.
हा नाही नाही तुम्ही नियमानुसार करा.
आम्ही काय म्हणतोय, माणूस मेला नाही पाहिजे फक्त.
तुम्ही हे बघा, ही, ही तुम्हाला परमिशन आहे, हे तुमचं आणि ते, अ, तुमचा कॉन्ट्रॅक्टर जो काय असेल तुमच्यात काय व्हायचं ते उद्या बाबा तुमचं भांडण. फक्त तुम्ही नियमानुसार टाका आणि तुमची लाईन चालू करून घ्या. तुम्हाला लाईन चालू करून घ्यायला काहीच हरकत नाही आमची.
आता कंपनीचं जनरेटर आहे, जिथपर्यंत लाईन चालत नाही जनरेटरवर कंपनी चालू आहे, काय हरकत नाही आमची तुम्हाला.
हा, कारण कसं आहे, हा लोक आमच्याकडे तक्रारी उपस्थित करतात. आम्ही इकडच्या दहाच्या दहा कंपन्यांना त्यासाठी पत्र दिले. तुम्ही पत्र दिलेल्याच्या अनुषंगाने उत्तर द्या.
भविष्यात अपघात घडू नये यासाठी मनसेनं आवाज उठवत नागरिकांच्या जीवाशी खेळू नये यासाठी या अतिउच्च दाबाच्या विद्युत वाहिनीचा धोका लक्षात आणून दिला होता. परंतु या मनसे कार्यकर्त्यांना आवाज दाबण्याचा प्रयत्नही झाला होता. मात्र नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपनी मालकाविरोधात गेली पासष्ट दिवसांपासून लढा सुरू होता, याचा प्रत्यय या घटनेनंतर समोर आलाय. पाताळगंगा विद्यालयासमोरील रस्त्याचे काँक्रिटीकरण उमेश गावंड करत आहेत. रविवार नऊ जून रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान लोखंडी फळी लावण्यासाठी सळई ठोकत असताना अर्ध्या फुटावर असलेल्या विद्युत वाहिनीत घुसली आणि कामगाराला शॉक लागून रस्त्यावर उडाला. सुदैवानं जीव वाचलाय. या घटनेची माहिती मिळताच मनसेचे शाखा अध्यक्ष शुभम पाटील, पंचायत समिती विभाग अध्यक्ष अक्षय अशोक खेडेकर, घटनास्थळी पोहोचले. गेल्या दोन महिन्यापासूनच तळमळ व्यक्त करत विद्युत जोडण्यासाठी विरोध केलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग, वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि कंपनी व्यवस्थापक जबाबदारी झटकत आहेत. सदर केबलमधून टीएम प्रिंटर आणि जयसिंग कंपनीची लाईन असल्याचं निदर्शनास आलं आहे. मनसे सैनिकांनी रात्रभर पहारा करत वीज जोडणीचा कट उधळून लावला असून नियमानुसार वीज जोडणी करा अशी विनंती केली आहे.
मी शुभम ज्ञानेश्वर पाटील, चिंचवली शाखाध्यक्ष. गेली पासष्ट दिवस आपण ज्या अ, प्रकरणावर लढा देतोय, असं हाय व्होल्ट लाईन जी बावीस हजार केवीची लाईन तांबाटीवरून इंडस्ट्री अ, साजगाव आडोशी इंडस्ट्रीला जी लाईन टाकलेली आहे, त्याच्यामध्ये दहा कंपन्यांना ही लाईन टाकली गेलेली आहे. आम्ही सातत्याने त्या कंपन्यांना सांगतोय की तुमची लाईन नियमात टाकून घ्या, तुम्ही नियमात टाकून घ्या. नियमानुसार आम्ही अ, पोलीस स्टेशनला पत्र दिलं, पी डब्ल्यू डीला पत्र दिलं, एम एस सी बीला पत्र दिलं. एम एस सी बीनी, पी डब्ल्यू डीनी कंपन्यांना सारखं सांगून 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 पण अ, कंपन्या कोणत्या प्रकारचा दाद देत नाही आहेत. आज त्याचा प्रत्यय आपल्याला ओनर शाळेसमोर अ, दिसून आला. रोडचं काम चालू होतं, रोडचं काम साईड पट्ट्या खोदल्या जात आहेत. अ, साईड पट्टी खोता खोदत असताना त्या लाईनला एक सळई लागली. त्या सळईने त्या शॉक लागून त्या लाईनीचा दहा फुटावर तो एक वर्कर उडाला गेला आणि अ, आपण त्यांना त्यांचं काम त्वरित तिथे येऊन बंद केलं आणि आपण पी डब्ल्यू डी आणि एमगार साहेबांना कळवलं असा एमगार साहेबांनी आम्हाला अ, उडवडीची उत्तरं दिली. एमगार साहेब काल दुपारपासून इथं नाही आहेत. आम्ही त्यांना आत्ता पण त्यांना फोन केला एमगार साहेबांना की तुम्ही येऊन एकदा पाहणी करा, तुमच्या अंडर काम चालू आहे का नाही आहे ते सांगा. ते सब कॉन्ट्रॅक्टर पाठवत आहेत, अजून कोणती माणसं पाठवत आहेत. तर आमचं त्यांना एवढंच सांगणं आहे यमगर साहेबांना की जे तुमच्या अंडर जे काम चालू झालं आहे ते तुम्ही पूर्ण करून घ्या. एम एस सी बीच्या यमगर साहेबांना कळवलं, त्यांना सांगितलं की तुम्ही नियमानुसार जे काय आहे ते काम करून घ्या. यमगर साहेबांना आम्ही दोन तीन फोन केले, ते आम्हाला इमो इमोशनल ब्लॅकमेल करून सांगतायत की माझी तब्येत ठीक नाही आहे, मी हॉस्पिटलला आहे, असं आहे तसं आहे, आणि नंतर उडवडीची उत्तर देऊन ते आमचं टाळाटाळ करतायत. या लाईनीला जर उद्या जर काय घडलं तर जबाबदार कोण राहणार? P W D K M S C B? आणि एम एस सी बीच्या यमगर साहेबांनी समोर येऊन जे काय आहे ते उत्तर द्यावं ही आमची अपेक्षा आहे. त्यांचं काम कोणत्याही परिस्थितीत चालू होऊ नये, झालं असतं ते नियमात चालू व्हावं, असं आमचं एकच सांगणं एम एस सी बी साहेबांना असेल.